मिरजेत किरकोळ कारणावरून गोळीबार दोन गोळ्या हवेत झाडल्या पळापळी झाल्याने सुदैवाने जीवितहानी टळली मिरज शहर पोलिसांनी एकाला पिस्तुलासह ताब्यात घेतले रात्री इसापुरे गल्लीमध्ये गोळीबार झाल्याने संपूर्ण परिसर भीतीच्या छायाखाली होता किरकोळ कारणावरून गावठी पिस्तूल दोन गोळ्या झाडल्याची घटना घडली या घटनेची माहिती मिरज शहर पोलिसांना समजल्यानंतर मिरज शहर डी पी पथकाने घटनास्थळी धाव घेतली होती याप्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून एकाला ताब्यात घेण्यात आला आहे मिरजश्वर पोलीस ठाणे मिलिंद विलास पाटोळे यांनी फिर्याद दिली आहे दस्तगीर शौकत बावानी जुलीफर बावा असे गोळीबार करणाऱ्या संशयित आरोपींची नावे आहेत साहिल नावाच्या तरुणाशी दस्तगीर बावा यांचा तालुका क्रीडा संकुलेते फुटबॉल खेळताना वादावादीचा प्रकार घडला होता या वादाचा राग मनात धरून इसापुरे गल्ली येथील सौदागर यांच्या घरासमोर आलेल्या तरुणांशी परत वाद झाला यावेळी गावटी बनावटीच्या पिस्तूल मधून दोन जिवंत काडतुसे हवेत गोळीबार केल्याची फिर्यादीमध्ये म्हटले आहे या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी तात्काळ तपास यंत्रणा कार्यान्वित करून एकाला गावटी बनावटीचे पिस्तूल सह ताब्यात घेतले आहे